हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून and through English. आज आपण वूड, अतिशय महत्वाचं क्रियापद इंग्लिशमधलं, त्याचे युजेस म्हणजे उपयोग बघणार आहोत. एकूण दहा वाक्य मी घेतली आहेत, त्यांचा पूर्ण अर्थ मराठीतून सांगतेय. कसं कधी वापरायचं, काय उपयोग आहेत, सगळंच क्लिअर स्पष्ट करून सांगतेय. व्हिडिओ निश्चित त्यासाठी शेवटपर्यंत पहा. So let us begin. Would म्हणजे एक ग्रॅमॅटिकली जर आपण धरलं तर विल या क्रियापदाचा वूड हा भूतकाळ, पण त्याचे उपयोग मात्र भूतकाळीच असतात असं अजिबात नाहीये. बरेच वेगवेगळे उपयोग या क्रियापदाचे आहेत. आज आपण दहा उपयोग अतिशय कॉमन, नेहमी वापरले जाणारे ते बघणार आहोत. वूड त्याचे युजेस म्हणजे उपयोग. पहिलं वाक्य, Would you please move a bit? Would you please move a bit? Would you please, please म्हणजे कृपया, कृपया तू किंवा तुम्ही, मूव म्हणजे सरकणं, इथे हलणं अशा अर्थी नाही, सरकणं अशा अर्थी आपण घेऊया. अ बिट म्हणजे जरास सरकाल का? कृपया तुम्ही जरास सरकाल का? कृपया तू जरास सरकशील का? कृपया म्हणतोय आपण, प्लीज म्हणतोय, म्हणजेच आपण रिक्वेस्ट, विनंती करतोय आणि ती अधिक पोलाइटली, पोलाइट रिक्वेस्ट, अधिक नम्रपणे विनंती करतो तेव्हा आपण वूड वापरतो. आपण त्या वूडच्या जागी विल सुद्धा वापरूच शकतो. मग आपण कसं म्हणू शकतो? Will you please move a bit? Will you please move a bit? ते पण बरोबर आहे, पण अधिक नम्रपणे जर बोलायचं झालं तर विलच्या ऐवजी वूड वापरलं जातं. म्हणून इथे लिहिलं मी पोलाइट रिक्वेस्ट, नम्रपणे केलेली विनंती. Second sentence, Would you like tea or coffee? Would you like tea or coffee? Would you like tea or coffee? अर्थ काय झाला? तुला चहा की कॉफी काय आवडेल? तुम्हाला चहा की कॉफी काय आवडेल? परत ऑफर करतोय आपण, चहा देऊ की कॉफी देऊ असं विचारतोय. ऑफर आपण देऊ करतोय तेव्हा आपण वूड हे क्रियापद वापरतो. वरचे दोन्ही हे प्रश्न आहेत, क्वेश्चन्स आहेत. तिसरा सुद्धा क्वेश्चन आहे, पाहूया काय आहे तो. Would you come with me please? Would you come with me please? Please कृपया. Would you come with me please? माझ्याबरोबर तू येशील का प्लीज? तुम्ही माझ्याबरोबर कृपया याल का? परत आपण कसं विचारतोय? इन्व्हिटेशन, येण्याचं आपण निमंत्रण देतोय, पण ते निमंत्रण अधिक नम्रपणे, अधिक पोलाइटली आपण देतो तेव्हा आपण वूड वापरतो. Would you come with me please? तू किंवा तुम्ही माझ्याबरोबर याल का कृपया? इन्व्हिटेशन, निमंत्रण. Number four, I thought I would visit Agra. I thought I would visit Agra. I thought, मी विचार केला, I would visit Agra, मी आग्र्याला भेट दिली असती. Describing past decision. Describing म्हणजे वर्णन करतो, पास्ट म्हणजे भूतकाळी, डिसिजन म्हणजे निर्णय. भूतकाळात घेतलेला निर्णय जेव्हा आपण वर्णन करून सांगतो तेव्हा आपण वुड हे क्रियापद वापरतो. आणि म्हणून मग इथे अर्थ कसा झाला? I thought I would visit Agra. मी विचार केलेला की मी आग्र्याला भेट देईन, पण दिलेली नाही असा अर्थ होतो. नुसता मी विचार केला. ती पास्ट डिसिजन जो माझा होता, निर्णय जो माझा होता, तो मी नुसता सांगितला. Now the next one. If I won the prize, I would celebrate with friends. If I won the prize, I would celebrate with friends. If I won the prize, prize म्हणजे बक्षीस, वन म्हणजे जिंकलं तर, जर मी बक्षीस जिंकलं तर किंवा जर मला बक्षीस मिळालं तर, जर तर, if. I would celebrate with friends, मी मित्रमैत्रिणींबरोबर साजरं करेन. जर मला बक्षीस मिळालं तर, जर मी बक्षीस जिंकलं तर मी मित्रमैत्रिणींबरोबर साजरं करेन. हायपोथेटिकल सिच्युएशन. हायपोथेटिकल, जर असं झालं तर, असं जेव्हा आपण मराठीत म्हणतो तेव्हा त्याला इंग्लिशमध्ये आपण हायपोथेटिकल सिच्युएशन. सिच्युएशन म्हणजे ती परिस्थिती. परिस्थिती जर जर तरची असेल तर आपण वुड वापरतो, जसं इथे वापरलं तसं. Now the next one. If it rained, we would go on a long drive. If it rained, we would go on a long drive. If it rained, परत जर तर, जर पाऊस पडला तर, we would go on a long drive, आपण लांबच्या ड्राईव्हवर जाऊ. लॉंग ड्राईव्ह, गाडीतून जेव्हा आपण लांबवर जातो तेव्हा आपण त्याला लॉंग ड्राईव्ह असं म्हणतो. म्हणून जर पाऊस पडला तर आपण लांबवर गाडीने फिरायला जाऊ. ते आता हे कंडिशनल. कंडिशनल म्हणजे इफ, जर तर, कंडिशन, जर असं झालं तर, तर मी असं करेन, कंडिशनल. इव्हन वरचं वाक्य सुद्धा कंडिशनल ह्याच्यात ते मोडतच. जर बक्षीस मिळालं तर मी सेलिब्रेट करेन, कंडिशनल पण आहे ते. खालचं वाक्य पण कंडिशनल आहे. इफ वालं वाक्य कंडिशनल, जर तर. Now the next one. She said that she would go to the garden. She said that she would go to the garden. She said, ती म्हणाली, दॅट की, she would go to the garden, ती बागेत जाईल. ती म्हणाली की ती बागेत जाईल. आता इथे काय केलं आपण? रिपोर्टेड स्पीच किंवा इनडायरेक्ट स्पीच. डायरेक्ट आणि इनडायरेक्ट स्पीच असतो. त्या इनडायरेक्ट स्पीचला रिपोर्टेड किंवा इनडायरेक्ट हे दोन शब्द आहेत.
असा तो इनडायरेक्ट किंवा रिपोर्टेड स्पीच आहे. आता हा असा स्पीच, याचा अर्थ मुळात काय रिपोर्टेड किंवा इनडायरेक्ट स्पीचचा, की दुसरं कोणतरी काहीतरी म्हणालंय आणि ते दुसरं कोण, काय म्हणाली दुसरी व्यक्ती, ते मी सांगतेय, तेव्हा तो असतो रिपोर्टेड स्पीच. म्हणजे मी डायरेक्टली मी स्वतः नाही बोलते, दुसरं काय कोण म्हणालं ते मी सांगतेय, तेव्हा तो रिपोर्टेड स्पीच. तेव्हा आपण विलच्या ऐवजी वुड वापरतो नियमानुसार. मग वाक्य झालं, She said that she would go to the market. ती म्हणाली की ती मार्केटला, sorry, she would go to the garden. ती म्हणाली की ती बागेत जाईल. Okay, now the next one. When I was a child, I would play the whole evening. When I was a child, I would play the whole evening. When I was a child, जेव्हा मी मूल होते तेव्हा, जेव्हा मी लहान मूल होते तेव्हा. I would play the whole evening. Whole evening, संपूर्ण संध्याकाळ मी खेळत असे. जेव्हा मी लहान मूल होते तेव्हा संपूर्ण संध्याकाळ मी खेळत असे. आता ही वाक्य आपण कसं केलं? Habit or repeated action in the past. भूतकाळातली, रिपीटेड म्हणजे परत परत केली जाणारी क्रिया किंवा सवय, ती आपण वुड हे क्रियापद वापरून बोलतो. आता इथे भूतकाळात जेव्हा मी लहान मूल होते तेव्हाची गोष्ट, दर संध्याकाळी मी भरपूर वेळ खेळत असे असं थोडक्यात म्हणायचंय मला. संपूर्ण संध्याकाळ मी खेळत असे. हॅबिट होती पूर्वींची, भूतकाळातली, किंवा पूर्वींची भूतकाळातली मी परत परत केलेली गोष्ट होती, तेव्हा आपण वुड हे क्रियापद वापरतो. Now the next one. She would always help me when I was in need. She would always help me when I was in need. Willingness or intention in the past. वाक्याचा अर्थ आधी बघूया. She would always help me. ती मला नेहमी मदत करत असे. She would always help me. ती मला नेहमी मदत करत असे. When I was in need. When I was in need, जेव्हा मला गरज होती तेव्हा. जेव्हा जेव्हा मला गरज होती तेव्हा तेव्हा ती मला नेहमी मदत करत असे. आता परत विलिंगनेस म्हणजे मदत करण्याची इच्छा, विलिंगनेस करण्याची इच्छा किंवा इंटेन्शन, मदत करण्याची मनातलं भावना की मला मदत करायची, अशा पद्धतीने इंटेन्शन किंवा विलिंगनेस इन the past, भूतकाळात. आता इथे कोणाला विलिंगनेस आहे? तिला. ती मला मदत करत असे, तिचा तो विलिंगनेस आहे, तिची ती इच्छा आहे. जेव्हा जेव्हा मला गरज होती तेव्हा तेव्हा त्यांनी मला मदत केलेली होती. म्हणजेच आपण बोलतोय भूतकाळातलं आणि ती दुसरी व्यक्ती, इच्छा आहे तिची एखादी गोष्ट करण्याची अशी होती पूर्वी भूतकाळात, तेव्हा परत आपण वुड वापरतो. आता इथे she would always help me, ती मला नेहमी मदत करत असे. When I was in need, जेव्हा मला गरज होती तेव्हा. Now the last one. We thought we would arrive on time, but we were late.
We thought we would arrive on time, but we were late. We thought, आम्ही विचार केला किंवा आम्हाला वाटलं, भूतकाळी. We would arrive on time, आम्ही वेळेवर येऊ. We would arrive on time, आम्ही वेळेवर येऊ. But we were late, पण आम्हाला उशीर झाला. आम्हाला वाटलं की आम्ही वेळेवर येऊ, पण आम्हाला उशीर झाला. म्हणजेच आम्हाला काय वाटलं भूतकाळात की आम्ही वेळेवर येऊ, त्यावेळेला आपण वुड वापरतो. We would arrive on time. पण तसं झालं नाही तर काय होतं? काहीतरी दुसरंच घडतं. आता इथे we were late, आम्हाला उशीर झाला. ते future in the past. Future म्हणजे भविष्य, इन the past म्हणजे भूतकाळात, भूतकाळातलं फ्युचर. आता ह्याचा अर्थ काय? हे जे काही झालंय की आम्हाला वाटलं आम्ही वेळेवर पोचू, पण आम्हाला उशीर झाला. नक्कीच भूतकाळ आहे तो, उशीर झालेला आहे, ऑलरेडी झालेला आहे, म्हणजे भूतकाळ आहे. पण आम्हाला त्यावेळेला, त्या भूतकाळात आम्हाला वाटलं की आम्ही वेळेवर पोचू, म्हणजे आम्हाला भविष्यात वाटलं, भूतकाळातच पण भविष्यात, की आम्ही वेळेवर पोचू, म्हणून भविष्य पण भूतकाळातलं. असं जेव्हा पद्धतीने काही बोलायचं असेल तेव्हा आपण वुड हे क्रियापद वापरतो. शेवटचं परत एकदा वाचते. We thought we would arrive on time, but we were late. आम्ही आम्हाला वाटलं की आम्ही वेळेवर पोहोचू, पण आम्हाला उशीर झाला. Future in the past. अशी ही दहा वाक्य वुडची, त्यांचे दहा उपयोग वेगवेगळे आणि कशी वापरायची ती रचना. प्रॅक्टिस करत राहा. प्रॅक्टिस कशी कराल? वाक्यरचना तुम्ही सेम ठेवा ॲज फार ॲज पॉसिबल, शब्द काही काही फक्त बदला. फॉर एक्झाम्पल, पहिलं वाक्य Would you please move a bit? Same वाक्य ठेवा आणि जरासं बदला. काय बदलाल? Would you please help me? Would you please help me? कृपया तू मला मदत करशील का? पोलाईट रिक्वेस्ट, अधिक नम्रपणे केलेली विनंती. अशा पद्धतीने सगळी वाक्य तुम्ही प्रॅक्टिस करत राहा. Keep watching my videos. आवडले की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका माझे channel. And thank you very much for watching this video today. Bye bye.